माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज गुरुवार, दत्तजागर, दत्ताचे गाणे. छंद मला लागला हो दत्तप्रभूचा, छंद मला लागला हो दत्तप्रभूचा, रस्ता धरिला मी गाणगापुराचा, रस्ता धरिला ग मी गाणगापुराचा. छंद मला लागला हो दत्तप्रभूचा, छंद मला लागला हो दत्तप्रभूचा, रस्ता धरिला ग मी गाणगापुराचा, रस्ता धरिला ग मी गाणगापुराचा. ब्रह्मा विष्णू मूर्ती मूर्ती साजरी, ब्रह्मा विष्णू महेश्वर मूर्ती साजरी, दया करी देनावर कृपाळू हरी, दया करी देनाचा कृपाळू हरी. संग जोडी लाग मी मायामोहाचा, संग जोडी लाग मी तर मायामोहाचा, रस्ता धरी लाग मी गाणगापुराचा, रस्ता धरी लाग मी गाणगापुराचा. छंद मला लागला हो दत्तप्रभूचा, छंद मला लागला हो दत्तप्रभूचा, रस्ता धरी लाग मी गाणगापुराचा, रस्ता धरी लाग मी गाणगापुराचा. प्रपंचाचा मोहपाश दूर होऊ दे, प्रपंचाचा मोहपाश दूर होऊ दे, ध्यानी मनी स्वप्नी तुझी मूर्ती पाहू दे, ध्यानी मनी स्वप्नी तुझी मूर्ती पाहू दे. पतितांना उद्धारिता भावदिनांचा, पतितांना उद्धारिता भावदिनांचा, रस्ता तरी लाग मी तर गाणगापुराचा, रस्ता तरी लाग मी गाणगापुराचा. छंद मला लागला हो दत्तप्रभूचा, छंद मला लागला हो दत्तप्रभूचा, रस्ता तरी लाग मी तर गाणगापुराचा, रस्ता तरी लाग मी तर गाणगापुराचा. काशीराज विश्वराज संग माऊली, काशीराज विश्वराज संग माऊली, दर्शनाला चला जाऊ आता लवकरी, दर्शनाला जाऊ त्यांच्या आता लवकरी. खेळ थोडा उरला आता आयुष्याचा, खेळ थोडा उरला आता आयुष्याचा, रस्ता धरी लाग मी तर गाणगापुराचा, रस्ता धरी लाग मी गाणगापुराचा. छंद मला लागला हो दत्तप्रभूचा, छंद मला लागला हो दत्तप्रभूचा, रस्ता धरी लाग मी गाणगापुराचा, रस्ता धरी लाग मी गाणगापुराचा. काशी द्वारका हा ध्यास लागला, काशी द्वारका हा ध्यास लागला, अंत नको पाहू आता भक्तवत्सला, अंत नको पाहू आता भक्तवत्सला. ठेवे आता शिर हात वरद कृपेचा, ठेवे आता हात शिरी वरद कृपाचा, वरद कृपाचा, रस्ता धरी लाग मी तर गाणगापुराचा, रस्ता धरी लाग मी तर गाणगापुराचा. छंद मला लागला ग दत्तप्रभूचा, छंद मला लागला हो दत्तप्रभूचा, रस्ता तरी लाग मी तर गाणगापुराचा, रस्ता तरी लाग मी तर गाणगापुराचा. सबस्क्राईब करा. दत्तप्रभू दत्तप्रभू.